दूध पावडर खवा काहीही न वापरता पारंपरिक पद्धतीने केलेली लच्छेदार दाटसर बासुंदी, ती सुद्धा फक्त पंचवीस ते तीस मिनिटात. तसं तर बासुंदी आटवायला बराच वेळ लागतो, पण आज आपण दूध लवकर आटण्यासाठी अगदी साधी ट्रिक सांगितली, त्यामुळं काहीही न मिसळता दीड लिटर दुधाची पारंपरिक पद्धतीने केलेली छान दाट बासुंदी अगदी अर्ध्या तासात होऊ शकते. बासुंदी करत असताना कुठली काळजी घ्यायची, कशी करायची, अगदी लहान सहान टिप्स सांगितल्यात. नवशिके जरी असाल, पहिल्यांदा करत असाल तरी करू शकाल. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण गुढीपाडव्यानिमित्त पारंपरिक पद्धतीने बासुंदी कशी करायची ते बघणार आहोत. बासुंदी तर करायचीच आहे, पण त्याच्या अगोदर सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आरोग्यदायी आणि भरपूर समाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि खास गोष्ट म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशीच बरोबर दोन वर्षांपूर्वी गुढीपाडव्याच्याच दिवशी आपण सरिताज किचनचे व्हिडिओज या स्वयंपाकघरामध्ये शूट करायला सुरुवात केली होती. तुम्हा सगळ्यांचं भरभरून प्रेम मिळालं, आशीर्वाद मिळाले, त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. आणि आता एवढ्या खास गोष्टी आहेत तर काहीतरी गोड व्हायलाच पाहिजे, म्हणून आज आपण पारंपरिक पद्धतीने बासुंदी करतोय. पारंपरिक पद्धत म्हणजे दूध आटवून केलेली बासुंदी. कुठेही आपण मिल्क पावडर किंवा खवा वापरलेला नाहीये, पण तरीसुद्धा अगदी योग्य पद्धतीने बासुंदी कशी करायची, दूध पटकन आटावं त्यासाठी अगदी लहान सहान गोष्टी इथं मी शेअर केलेल्या आहेत, परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा अगदी परफेक्ट बासुंदी करू शकाल. पटकन सुरुवात करूया. आणि हो, आपल्या या किचनला दोन वर्ष पूर्ण झालेत, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा एक आणि एक छानशी कमेंट करून टाका. तर आता बासुंदीसाठी साहित्य काय घ्यायचं ते आधी बघूयात. तर इथं मी घेतलं आहे दीड लिटर फुल क्रीम दूध, म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे दीड लिटर. तुम्ही गाईचं घेतलं तरी पण चालेल. त्यासाठी शंभर ग्रॅम साखर घेतली किंवा तुम्ही साखर थोडीफार कमी जास्त करू शकता. आणि इथं थोडेसे चारोळे घेतलेत, काजूचे काप, बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप, सोबतच वेलची पावडरसुद्धा लागणार आहे. तर हे सगळं साहित्य घेतलं आहे. हे जे साहित्य आहे ना ते संपूर्णपणे ऐच्छिक आहे किंवा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बासुंदी करण्यासाठी शक्यतो पसरट पॅन किंवा असं पसरट भांडं घ्यायचं. जर खूप उंच भांडं घेतलं तर दूध आटायला खूप जास्त उशीर लागतो. त्यासाठी बघा इथं मी एक मोठा पसरट पॅन तापत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. याने काय होतं की दूध तळाला जास्त चिकटून बसणार नाही. आणि मग यामध्ये घालायचं आहे दूध. दूध घालूयात, गॅस मोठा करूयात आणि याला चांगली उकळी आणायची. तर हे बघा, एक पाच मिनिटातच दुधाला चांगली उकळी आली. गॅस मी मोठाच ठेवला होता. दुधाला चांगली उकळी आली. आता गॅस आपण कमी करूयात आणि यामध्ये याच वेळी आपल्याला घालायचे केशर. म्हणजे काय होतं, त्या दुधाला बघा सुरुवातीला जसं केशर घातलं ना, हे बघा लगेच रंग चढायला सुरुवात होते. आता आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे वेळ आहे तर बारीक गॅस ठेवा आणि दूध मध्ये मध्ये ढवळत राहा आणि याच्यातली साय जी आहे ती खरडून काढा. पण आता आपल्याला जर पटकन आटवायचं आहे तर काय करायचं, गॅस मोठाच ठेवायचा आणि याला दर दहा दहा सेकंदांनी हलवत राहायचं. इथं मी हे स्टीलचा पॅन घेतला आहे, त्यामुळं मी स्टेनलेस स्टीलचं उलथानं वापरते आणि साय याची अशी मध्ये मध्ये खरडून घेते. जर तुम्ही नॉनस्टिकचं पॅन वापरताय तर स्टेनलेस स्टील वापरू नका, त्याच्यासाठी लाकडी चमचा घ्या किंवा सिलिकॉन स्पॅच्युला येतात ना ते वापरा, म्हणजे मग तुमचा पॅन खराब होणार नाही. आणि याला सतत ढवळत राहायचं कारण आणि साय खरडून काढायचं कारण म्हणजे जर तुम्ही याला असंच ठेवलं ना तर काय होतं, ती साय त्याच्यावर जमा होते आणि बासुंदीत ती एकाच जागी गोळा होते. जर आपण याला खरडत राहिलो तर ते रवाळ रवाळ दाणे दुधामध्ये उतरतात आणि बासुंदी लवकर घट्ट व्हायला मदत होते. आता मी काही कमी गॅसवर ठेवणार नाही, गॅस मोठाच ठेवायचा किंवा मध्यम करा आणि याला सतत असं ढवळत राहा. आणि लक्षात घ्या, जर तुम्ही गॅस मोठा ठेवताय तर त्याच्यावर नजर ठेवायची आहे, कारण हे दूध जर करपलं ना बासुंदीचं त्याचा वास जात नाही. मग तुम्ही वेलची पावडर घाला, जायफळ घाला, काही पण करा, तो वास जाणार नाही आणि बासुंदी अजिबात चांगली लागणार नाही. तर आता मी गॅस मोठाच ठेवलाय आणि याला थोडंसं दाटसर होईपर्यंत आटवून घेणार आहे आणि मध्येची कडेकडेची साय याची खरडून काढणार. तर एक पंधरा ते वीस मिनिटं याला मी मोठ्या गॅसवर आणि मध्ये मध्ये मी मध्यमसुद्धा करत होते, चांगलं उकळून घेतलेलं आहे. आणि हे दूध बघा पॅनमध्ये इथंपर्यंत होतं, आता जवळपास दूध तीस पस्तीस टक्के दूध आटलेलं आहे आणि केशराचा सुंदर रंगसुद्धा याला आला आहे. हे बघा असं दूध हलकं दाटसर झालेलं आहे. बासुंदी अशी रबडीसारखी दाट करायची नसते, हलकी पातळच ठेवायची. आता या स्टेजला यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. बरेच जण काय करतात की यामध्ये भिजवलेले काजू बदाम पिस्त्याचे काप घालतात, पण मला वाटतं की आधी आपण भिजवून घेण्यापेक्षा असेच घालायचे आणि नंतर मग ते दुधामध्ये छान शिजले की त्यांची चवसुद्धा चांगली लागते. तर जसे तुम्हाला आवडतात तेवढे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घाला. याला आता मिक्स करून घेऊ. आणि मोठ्या गॅसवर उकळल्याचा अजून एक फायदा काय होतो माहिती आहे का, की असं ते चांगलं खळखळ उकळत असतं आणि आपण ढवळत असतो ना, त्यामुळं खरंच सांगते अजिबात साय जमत नाही. बारीक गॅसवर आपण उकळत बसलो ना की खूप जास्त हलवायला तर लागतं आणि साय जमा धरून होते. तर आता याला परत ड्रायफ्रूट्स घातलेत, एक दोन मिनिटासाठी अजून उकळून घेऊ. आता मात्र गॅस मी मध्यम करते, नाहीतर दूध खूप आटायला नको. तर एक दोन मिनटं ड्रायफ्रूट्स दुधामध्ये चांगले शिजले, दूध अजून थोडं दाटसर दिसायला लागले. आता यामध्ये घालायची आहे साखर. तर साखर इथं मी शंभर ग्रॅम घेतलेली आहे, ती साखर यामध्ये घालू. साधारण एक वाटीभर साखर घातली.
किंवा तुम्हाला बासुंदी जशी गोड आवडते त्याप्रमाणे साखर कमी जास्त करा. आता काय होतं, साखर घातलं की साखरेचं पाणी होऊन हे दूध परत थोडंसं पातळ दिसायला लागतं. साखर विरघळली की परत एक दोन ते तीन मिनिटं याला आटवून घेऊयात. तर साखर घालून एक दोन तीन मिनिटं उकळल्यानंतर आपली मस्त दाटसर बासुंदी तयार झालेली आहे. तर ही बासुंदी तयार होण्यासाठी मला एकूण पंचवीस मिनिट लागले, म्हणजे दूध आटवायला वीस मिनिटं आणि त्यानंतर साखर आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर पाच मिनिटं, असे एकूण पंचवीस मिनिट लागले. यापेक्षा जास्त दाट आटवू नका, नाहीतर मग त्याची rabadi तयार होईल. आणि आत्ता या स्टेजला यामध्ये आपल्याला घालायची चारोळी. चारोळी घालायची, ती छान कुरकुरीत राहावी म्हणून मी शेवटी घातली आहे, कारण चारोळी अशी मऊ भिजल्यावर चांगली लागत नाही. आणि जर तुम्हाला यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर घालायची तर या स्टेजला घालू शकता. पर्सनली मला बासुंदीमध्ये वेलची आणि जायफळ आवडत नाही म्हणून मी घालत नाही आहे. आणि इथं हे तुम्हाला कडेला दिसतंय ना, हे जसं सारखं खरडून खरडून काढतो ना, त्यामुळं यू पी वगैरेच्या बाजूला याला खुर्चनवाली बासुंदी असं म्हणतात, की जी अशी आटवून कडेचं खरवड काढून केलेली असते. आणि मराठीमध्ये म्हणाल तर याला आपण खरवडीची बासुंदी म्हणू शकतो, जी एकदम पारंपरिक पद्धतीने कुठलीही मिल्क पावडर किंवा खावा न वापरता केलेली आहे. तर बासुंदी कशीही खाल्ली जाते. काही जणांना एकदम गरम गरम बासुंदी आवडते, काही जणांना थंड केलेली बासुंदी आवडते. मला म्हणाल तर मातीच्या भांड्यामध्ये बासुंदी काढायची आणि ती जेव्हा गार होईल ना तेव्हा खायची, ती खूप छान लागते. किंवा फ्रीजमध्ये गार करून खा, जशी आवडते तशी खा. तर मस्त अशी बासुंदी आणि त्याच्यासोबत पुऱ्या, क्या बात है. तर तुम्ही पण ही बासुंदीची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. इथं सांगितलेल्या टिप्स वापरा म्हणजे अगदी पटकन बासुंदी तयार होईल. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप मनापासून शुभेच्छा.